विविध योजना व प्रकल्पांद्वारे गेल्या 10 वर्षात देशाच्या विकासाचा नवा पाया रचण्यात आला. देशाचा प्रत्येक कानाकोपरा विकसित करण्याचा आमचा संकल्प आहे. त्यासाठी गरीब, युवक, शेतकरी व महिला या घटकांच्या सशक्तीकरणासाठी व्यापक निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे विकास प्रक्रियेला गती मिळून देशाच्या उज्ज्वल भविष्याची पायाभरणी होत आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. प्रधानमंत्री मोदी यांच्या हस्ते विविध महत्त्वाकांक्षी प्रकल्पांचा शुभारंभ तसंच yavatmal येथील पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या पुतळ्याचं अनावरणही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं. त्यावेळी ते बोलत होते. प्रधानमंत्री मोदी म्हणाले की गेल्या 10 वर्षातील योजनांच्या अंमलबजावणीनं देशात पुढील 25 वर्षांच्या विकासाचा पाया रचला आहे. गरीब, नवयुवक, शेतकरी व महिला हे चार घटक सशक्त झाले तरच देश विकसित होईल, हे लक्षात घेऊन अनेक प्रकल्प व योजनातून शेतकऱ्यांसाठी सिंचन, गरिबांसाठी घरं, महिलांच्या स्वावलंबनासाठी अर्थसहाय्य व युवकांच्या भविष्यासाठी भक्कम पायाभूत सुविधा निर्माण केल्या जात आहेत. लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काचा निधी थेट हस्तांतरित करण्यात येत आहे. ग्रामीण विकासासाठी हर घर जल, PM किसान निधी, लखपती दीदी योजना, स्वयंसहाय्यता समूहाच्या माध्यमातून आर्थिक सक्षमीकरण आदी विविध योजनांचा त्यांनी उल्लेख केला. प्रधानमंत्र्यांनी भाषणाच्या प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज, संत सेवालाल महाराज, बिरसा मुंडा, डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन केलं. मराठी व बंजारा भाषेतही त्यांनी उपस्थितांशी संवाद साधला. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की मागील दशक देशासाठी सुवर्ण काळ ठरला असून त्याचे शिल्पकार प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहेत. महिला, शेतकरी, गरीब आणि तरुण या समाजाच्या चार स्तंभांना बळकटी देण्याचं काम त्यांनी केलं. त्यांनी संपूर्ण जीवन देशाला समर्पित केलं असून नेशन फर्स्टच्या माध्यमातून देशाला पुढे नेत आहेत. महाराष्ट्र पूर्ण ताकदीनिशी त्यांच्या समवेत आहे, असंही त्यांनी सांगितलं. उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की शेतकरी सन्मान योजनेत 4000 कोटींपेक्षा जास्त रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असून मोदी आवास योजनेत घरांमध्ये महिलांना घराचा संयुक्त मालकी हक्क मिळेल. 5.5 लाख महिला बचत गटांना फिरता निधी उपलब्ध करून दिला जात आहे. गरीब, शेतकरी, युवक आणि महिलांसाठी योजनांची प्रभावी अंमलबजावणी होत आहे. तर अजित पवार म्हणाले की देशाची अर्थव्यवस्था 5 ट्रिलियन डॉलरवर नेण्याचं प्रधानमंत्री मोदी यांचं लक्ष आहे. त्यानुसार राज्याची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन डॉलरवर नेण्याचा आमचा निर्धार आहे. प्रधानमंत्री मोदी झाल्यापासून महिलांसाठी अनेक महत्त्वाच्या योजना सुरू झाल्या. त्यांच्या सक्षमीकरणासाठी महिला बचत गटांना हजारो कोटींचं भांडवल आणि कर्ज देण्यात आलं आहे, असंही त्यांनी सांगितलं.